कधी विचार केला का, आपण देवासाठी गर्दीत जातो की गर्दीत हरवतो? कोणी सांगितले म्हणून गर्दीचा भाग तर होत नाही ना? काय वेगळे अनुभव घेतले हे समजण्यासाठी, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंदिरात जाऊन आपण देव पाहतो, पण देव आपल्याला पाहतो का? खरं सांगा, शिर्डीला किती वेळा गेलात व काय पाहिले? गर्दी पाहिली व जे पाहायचे होते ते राहून गेले. वर पाहिले तर खाली पाहायचे राहून जातं, खाली पाहिले तर वर पाहायचे राहून जाते. दर्शन छान झाले म्हणणारी माणसं दोन तीन दिवसाचा प्रवास करून चार पाच तास रांगेत उभे राहून दोन मिनिटात बाहेर येतात. मग काय पाहतात? देवाची गडबड की आमची घाई, काही समजत नाही. एकदा एक तरुण मुलगा गुरुजीकडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, लोक एवढ्या मोठ्या गर्दीत देवाचे दर्शन घेतात, पण खरंच त्यांना देव भेटतो का? गुरुजी मंद हसले आणि त्याला एका मोठ्या जत्रेत घेऊन गेले. तेथे हजारो लोक मंदिरात दर्शनासाठी उभे होते. कोणीतरी फोटो काढत होते, कोणीतरी मोबाईलवर गाणी लावत होतं. काही लोक पुढे जाण्यासाठी धक्काबुक्की करत होते. हे एका मंदिराचे चित्र नाही, तर सर्व ठिकाणी हेच पाहायला भेटते. गुरुजी म्हणाले, बघ, ही गर्दी आहे, पण यात देव आहे का? विद्यार्थी गोंधळला. तो म्हणाला, देव तर आहेच ना, पण लोकांना खरी अनुभूती मिळते का? गुरुजी म्हणाले, याचं उत्तर तुला तुझ्याच डोळ्यांनी पाहायला लागेल. नंतर गुरुजींनी त्याला एका छोट्या झोपडीजवळ घेऊन गेले. तेथे एक वृद्ध स्त्री मनोभावे मंत्र म्हणत होती. एक भुकेला माणूस प्रेमाने दिलेलं अन्न खात होता आणि एक साधू शांत बसून ध्यान करत होता. गुरुजी म्हणाले, बाळा, गर्दीतून तू फक्त धावपळ पाहिलीस, पण इथे तू शांती पाहतोस. हाच फरक आहे. गर्दी देवासाठी की देवाच्या अनुभूतीसाठी? विद्यार्थी विचारात पडला. आजकाल आपण गर्दीत हरवतो, पण देवाला शोधायचं असेल तर आधी स्वतःला शांत करावं लागतं. भक्ती फक्त मोठ्या मंदिरात नसते, ती आपल्या मनात असते. एकाच दिवशी एकाच वेळी केलेली गर्दी कुणालाच नको असते. शंभर माणसांची सोय असेल तेथे पन्नास वाढले तरी काही व्यवस्था करता येते, पण त्यापेक्षा जास्त झाले तर पळापळी, धावपळ, येण्या जाणाऱ्यांना त्रास होऊ लागतो. त्यात धक्काबुक्की होऊन चिडचिडपणा वाढतो. राग द्वेष करत एकमेकांकडे पाहत राहतात. तर तुम्ही काय करणार? गर्दीत हरवणार की शांततेत देव शोधणार? गर्दी एक असं दृश्य जे प्रत्येक ठिकाणी दिसतं. मंदिरात, कोणत्याही प्रसिद्ध ठिकाणी, विशेषतः उत्सवाच्या काळात, जत्रेमध्ये गर्दी म्हणजे एक आव्हान. पण गर्दीची खरी महत्त्व काय आहे? ती देवासाठी आहे का की देवाच्या कारणासाठी? आज आपण पाहूया. कधी कधी आपल्याला वाटतं की देवाची पूजा करण्यासाठी जास्त लोक असावे लागतात, म्हणूनच आम्ही गर्दीत सहभागी होतो. पण ह्या गर्दीमधून काय मिळतं आपल्याला? वेळेची, आपल्या धैर्याची आणि आपल्या मनाची योग्य दिशा मिळते का, की आम्ही फक्त त्या परिस्थितीचा एक भाग बनून जातो? एकदा एक वृद्ध गुरुजी एका मोठ्या मंदिराच्या आवारात उभे होते. तेव्हा एक विद्यार्थी त्यांच्याकडे गेला आणि विचारलं, गुरुजी, देवाशी संपर्क साधण्यासाठी किती लोकांची गरज आहे? गुरुजी हसत म्हणाले, तुम्हाला देवाची अनुभूती स्वतःला भेटावी लागते आणि हे तुम्ही एकटे करू शकता. गर्दीचे काय? गर्दी फक्त पद्धती बदलते, पण देवाचा अनुभव एकट्याने मिळवावा लागतो. गर्दीतून जाण्याचं कारण म्हणजे देवाच्या उपस्थितीला जाणून घ्यायचं असतं. जेव्हा आपला अंतःकरण शुद्ध आणि शांत असतो, तेव्हा देव आपल्या आत असतो आणि तो आपल्या आत्म्याच्या आवाजात ऐकता येतो. हे जाणून घेतल्यावर आपल्याला हे समजून येते की गर्दीची हकीकत काय आहे. गर्दीतील प्रत्येक व्यक्तीचा वेगळा अनुभव असतो. एक व्यक्ती त्याच्या आयुष्यातील अडचणी, दुःख आणि संघर्ष घेऊन देवाकडे जातो. दुसरी व्यक्ती कदाचित त्याच्या सुखाच्या क्षणासाठी देवाची स्तुती करत असतो. तिसरी व्यक्ती साध्या कारणासाठी देवाकडे वळते, कारण तो फक्त उत्सवाच्या भागामध्ये असतो. पण यामध्ये काय आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. आपण देवाची सेवा कशी करतो यावर काही ठरलेलं नसतं. केवळ गर्दीमध्ये सामील होणं हा एक नवा मार्ग आहे. वास्तविक देवाची सर्वात मोठी पूजा म्हणजे इतरांच्या मदतीसाठी आपला वेळ आणि प्रेम देणं. गर्दीमधून जाताना आपण इतरांच्या दुःखाचे आणि अडचणीचे समाधान कसे करू शकतो याचा विचार करणे महत्त्वाचं आहे. गर्दीत जाऊन आपल्याला देवाशी संवाद साधण्याची गरज नाही, कारण देव आपल्याला आपल्या घरात, आपल्या कामात, आपल्या कामातच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, गर्दीत देव असतो, पण आपल्या अंतरात त्याचं स्थान शोधा. तुम्हाला देवाचा अनुभव घेण्यासाठी गर्दीत जाऊन त्याच्या तपासणीला सामोरे जायचं नाही. त्यासाठी गरज आहे तो अंतर्मनाचा, शुद्धतेचा आणि धैर्याचा संवाद. त्याला त्याच्यामध्ये शोधा आणि तुम्ही स्वतःच त्याची अनुभूती घेऊ शकता. हे आपल्याला दर्शवितं की गर्दीत जाण्याचा खरा उद्देश नाही. योग्य मनोवृत्ती आणि आत्मशुद्धतेने आपण देवाच्या उपस्थितीला जाऊन घेऊ शकतो. ही गोष्ट कशी वाटली? तुम्ही गर्दीत हरवता की शांततेत देव शोधता? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. तुम्ही अशा आणखी विचारप्रवर्तक आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी आपल्या D M Darpan चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम तत्सत.